ईश्वरपूर पोलिसांची अतिशय दमदार कामगिरी, एकूण दोन लाख पन्नास हजाराचा अतिशय प्राणघातक शस्त्रसाठा जप्त. पोलिसांनी दोन संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या. चार देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतुसे व एक मॅगझिन जप्त. सांगली जिल्हा प्रतिनिधी हरुण नालबंद. ईश्वरपूर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी रात्री पेठ नेर्ले महामार्गावर पेट्रोल पंपाजवळ ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी साहिल मोहन मिसाळ वय वर्ष सव्वीस राहणार कासेगाव वाटेगाव रोड व सोहेल हरुण तांबोळी वय अठ्ठावीस वर्ष मंगळवार पेठ कराड या दोघांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर करताना दोन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध शस्त्रे, अवैध धंदे बाळगणारे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यावेळी पेट्रोलिंग करत असता गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळताच एक इसम पेट्रोल पंपाजवळ पाठीवर सॅक घेऊन थांबलेला दिसून आला. त्याचा संशय आल्याने सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. त्याच्या पाठीवरची सॅक तपासणी केली असता सॅकमध्ये देशी बनावटीचे चार पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, एक मॅगझिन मिळून आले. चौकशी समयी त्याचे नाव साहिल मोहन मिसाळ, कासेगाव वाटेगाव रोड असे समजले असून चौकशी केली असता हे प्राणघातक शस्त्र सोहेल हरुण तांबोळी राहणार कराड यांनी ठेवण्यास दिले आहेत असे सांगितले सांगितले. याची दखल घेऊन पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सदर गुन्ह्यात त्यास अटक केली. उपअधीक्षक अरुण पाटील यांनी भेट देत माध्यमांना कारवाईची माहिती दिली. यावेळी बोलताना उपअधीक्षक अरुण पाटील यांनी या दोघांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय अधिकारी अरुण पाटील यांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या पथकाचे अभिनंदन केले.
एक व्हिडिओ.